हॅलो फ्रेंड्स, मी स्नेहल, स्मिता स्नेहल यमी किचनमध्ये आपले स्वागत आहे. पितृपक्षात विशेषतः बनवल्या जाणाऱ्या थापीवडी आज आपण बनवणार आहोत. बेसनाच्या गुठळ्या न होता परफेक्ट प्रमाणात आपण ह्या थापीवडी बनवणार आहोत. नवशिके सुद्धा अगदी पहिल्या प्रयत्नात करू शकतील अशा ह्या वड्या आहेत. यालाच थापीवडी, बेसनाची वडी, पाटवडीची वडी, थापटवडी असे सुद्धा म्हटले जाते. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे, 10 ते 12 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, 1 चमचा जिरे घेतलेले आहेत, 7 ते 8 कढीपत्त्याची पानं घेतली आहेत, अर्धा इंच आलं बारीक कापून घेतलेलं आहे आणि 4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. हे तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही तिखटाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता हे सर्व मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण जाडसर भरड करून घेऊया. अशा पद्धतीने आपण जाडसर भरड करून घेतलेली आहे. आता इथे एक मोठी वाटी भरून मी बेसन घेतलेलं आहे. आता इथे जेवढं आपण बेसन घेतलेलं आहे त्याच्या दुप्पट पाणी घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये मी थोडं थोडं पाणी करून घालणार आहे. आता इथे मी 1 वाटी पाणी घेतलेलं आहे, ते थोडं थोडं याच्यामध्ये घालून मिक्स करून घेणार आहे. एकदम पाणी घातलं तर गाठी होण्याचे चान्सेस असतात, त्यामुळे आपण थोडं थोडं पाणी घालून व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून याच्यामध्ये गाठी होणार नाहीत. आणि असं विस्कर घेतलं तर आपल्याला मिक्स करायला बरं पडतं. आता इथे 1 वाटी पाणी घालून घेतलेलं आहे मी, सगळ्या गाठी याच्यामध्ये मोडून घेतलेल्या आहेत. अजून अर्धी वाटी मी पाणी याच्यामध्ये घालते, म्हणजे एकूण मिळून जवळजवळ आपण याच्यामध्ये 1.5 वाटी पाणी जे आहे ते घालून घेतलेलं आहे. ते व्यवस्थित आता आपण मिक्स करून घेऊया. मिश्रण जे आहे ते पूर्ण असं व्यवस्थित एकसंध करून घेऊया, म्हणजे पाणी वेगळं बेसन वेगळं असं नाही व्हायला पाहिजे, व्यवस्थित असं एकसंध झालं पाहिजे. हे बघा, आपलं मिश्रण व्यवस्थित असं एकसंध झालेलं आहे. आता आपण फोडणीची तयारी करून घेऊया. आपल्याला वडी ज्याच्यामध्ये सेट करायची आहे त्या ताटाला मी थोडंसं तेल लावून घेणार आहे, जेणेकरून आपली वडी जी आहे ती अजिबात ताटाला खाली चिकटणार नाही, इझिली बाहेर निघेल. हे सर्व पूर्वतयारी आपण आधीच करून घ्यायची आहे. चारी बाजूने व्यवस्थित तेल लावून घेतलेलं आहे. आता इथे कढईमध्ये 2.5 ते 3 चमचे मी तेल घेणार आहे, मोठे चमचे घेतलेले आहे तेल. तेल व्यवस्थित गरम होऊन द्यायचं आहे आपण. आता इथे तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे. आपण त्याच्यामध्ये 1 चमचा मोहरी घालून घेऊया. मोहरी छान तडतडली की त्याच्यामध्ये आपण तयार केलेलं वाटण घालून घेऊया. गॅस बारीक ठेवायचा आहे. व्यवस्थित असं सर्व वाटण घालून घ्यायचं याच्यामध्ये.
आणि बारीक गॅसवरती व्यवस्थित परतून घ्यायचं, जेणेकरून मिरचीचा जो तिखटपणा असेल तो थोडा कमी होईल. आणि याच्यामध्ये पाव चमचा हिंग घालून घ्यायचा आहे आपण. व्यवस्थित असं हे परतून घेऊया. आता याच्यामध्ये अर्धा चमचा आपण हळद घालून घेऊया, ती पण व्यवस्थित अशी मिक्स करून घेऊया. आता फोडणी आपली व्यवस्थित भाजून झालेली आहे. त्याच्यामध्ये आपण राहिलेलं अर्धी वाटी पाणी जे आहे ते मिक्सरच्या भांड्यामध्ये मी घातलं, जेणेकरून त्याला जो मसाला लागलेला असेल तो सुद्धा निघून येईल. आता गॅस थोडा फास्ट करून ह्या मिश्रणाला छान अशी खळखळून उकळी येऊन द्यायची आहे आणि चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आहे याच्यामध्ये. आता आपल्या मिश्रणाला छान उकळी आलेली आहे. गॅस आपण बारीक करायचा आहे आणि त्याच्यामध्ये आपण जे आपलं बेसनाचं मिश्रण होतं करून ठेवलेलं ते थोडं थोडं घालून कंटिन्यू हलवत राहायचं आपण, जेणेकरून आपल्या गुठळ्या ज्या आहेत त्या होणार नाहीत याच्यामध्ये. अशा प्रकारे आपण हे कंटिन्यू हलवत राहायचं आहे, जेणेकरून याच्यामध्ये गुठळ्या होणार नाहीये. जवळजवळ हे 2 ते 3 मिनिटं लागणार आहे आपल्याला घट्ट व्हायला मिश्रण. असा विस्कर घेतला तर शक्यतो गाठी त्याच्यामध्ये होत नाही. गॅस आपण मीडियम ठेवलेला आहे. असं कंटिन्यू एकाच दिशेने हलवत राहायचं आहे आपण. अशा प्रकारे आपलं मिश्रण जे आहे ते थोडं थोडं घट्ट व्हायला लागलेलं आहे, पण आपण कंटिन्यू हलवत राहायचं आहे. व्यवस्थित असं तळापासून खालपर्यंत हलवून घ्यायचं, जेणेकरून त्याच्यामध्ये गाठी अजिबात होणार नाही. जवळजवळ आता 2 मिनिटं झालेले आहेत. मिश्रण छान असं घट्ट व्हायला लागलेलं आहे. आपली कढई जी आहे ती पण ते सोडायला लागलं आहे. तर आता अजून थोडं 1 मिनिटभर आपण असं हे हलवून घेऊया व्यवस्थित. छान असं कालथ्याच्या साहाय्याने एकजीव करून घेऊया. याच्यामध्ये अजिबात गाठी झालेल्या नाही आहेत, तुम्ही बघू शकता. आणि जर गाठी झालेल्या तुम्हाला वाटत असेल तर त्या तुम्ही तुमच्या कालथ्याच्या साहाय्याने व्यवस्थित अशा मोडून घेऊ शकता. आणि इथे कोणत्याही प्रकारच्या आपल्या गाठी झालेल्या नाही आहेत. मिश्रणाचा छान असा गोळा होतो आहे. मोजून आपल्याला फक्त 3 मिनिटं लागले आहेत हे मिश्रण घट्ट व्हायला. गॅस आपला एकदम मीडियम आहे. आता बारीक गॅस करायचा आणि अजून 3 मिनिटं आपण ह्याला छान अशी दणदणून वाफ येऊन द्यायची, जेणेकरून आपलं हे बेसन जे आहे ते आपलं व्यवस्थित शिजेल आणि आपल्या बेसनाच्या वड्या पिठूळ लागणार नाही, छान अशा खमंग लागतील. आता आपण 3 मिनिटं असं मीडियम गॅसवरती वाफ येऊन देऊया. आता 3 मिनिटं झालेले आहेत. आपलं बेसन छान असं शिजलं आहे. बेसन जास्त छान असं शिजलेलं आहे याचं साईन हे आहे की त्याला छान अशी चकाकी येते आणि आपण ज्या कढईमध्ये घेतलेलं आहे त्या कढईमध्ये व्यवस्थित असा त्याचा गोळा होतो, हे अशा पद्धतीने. आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि ह्या वड्या ताटामध्ये व्यवस्थित अशा थापून घेऊया. गरम गरमच ह्या वड्या थापायच्या असतात, थंड झाल्यावरती त्या व्यवस्थित थापता येत नाही. आता आपण हे ताटामध्ये व्यवस्थित थापून घेऊया. किती इझिली आपलं मिश्रण जे आहे ते ताटामध्ये पडतंय बघा. जास्त आपलं कढईला चिकटलेलं नाही आहे मिश्रण, परफेक्ट झालेलं आहे. आता हे कालथ्याच्या साहाय्याने थोडंसं मी थापून घेते. तुम्हाला जमत असेल गरम गरम तर तुम्ही हाताने सुद्धा करू शकता. अशा थापून घ्यायचं आहे हे व्यवस्थित असं. ॲक्च्युली कालथ्याने आपल्याला अंदाज येत नाही की कुठे जाड कुठे पातळ, तर असं पाण्याचा हात घ्यायचा, वाटीमध्ये पाणी घ्यायचं, पाण्याचा हात घ्यायचा आणि त्याने छान असं आपल्या हाताच्या साहाय्याने अशा वड्या व्यवस्थित थापून घ्यायच्या, जेणेकरून आपल्याला कळतं आपल्या वड्या कुठे पातळ आहेत कुठे जाड आहेत ते. अशा पद्धतीने व्यवस्थित आपण थापून घेऊया. ह्या वड्या अशा हाताने छान अशा थापून घेतल्या जातात, म्हणून याला थापीवडी असंही म्हणतात. कोणी थापीवडी म्हणतं, कोणी पिठल्याच्या वड्या म्हणतं, कोणी थोपटवडी म्हणतं. अशा पद्धतीने आपल्या व्यवस्थित अशा एकसंध झालेल्या आहे सगळ्या बाजूने. आता आपण त्याच्यावरती हे सुकं खोबरं जे आहे ते व्यवस्थित असं पेरून घेऊया. हे मी आल्याच्या खिसणीने बारीक असं खिसून घेतलेलं आहे. तुम्हाला जर ओलं खोबरं हवं असेल तुम्ही ओलं खोबरं घातलं तरी चालू शकतं. मला सुकं खोबरं अवेलेबल होतं त्यामुळे मी घालून घेतलं. आणि थोडीशी कोथिंबीर आपण याच्यावरती व्यवस्थित अशी पेरून घेऊया आणि ती पण हाताच्या साहाय्याने व्यवस्थित अशी दाबून घेऊया, म्हणजे ती खाताना पडणार नाही, व्यवस्थित अशी त्याच्यावरती दाबून राहील. आता आपण हे 10 ते 15 मिनिटं थंड होण्यासाठी रूम टेम्परेचरवरती ठेवून देऊया. आता इथे 10 मिनिटं झालेले आहेत. आपण सुरीने ह्या वड्या कापून घेऊया. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही चौकोनी शेपमध्ये कापू शकता किंवा डायमंड शेपमध्ये कापू शकता. मी इथे डायमंड शेपमध्ये कापून घेते आहे. इथे परफेक्ट आपली वडी कट करून झालेली आहे. आता आपण सुरीच्या साहाय्याने ही काढून घेऊया. अशी छान पटकन आपली ही वडी निघते आहे. अतिशय छान अशी ही झालेली आहे वडी. आता आपण ह्या सगळ्या वड्या काढून घेऊया आणि सर्विंग डिशमध्ये काढून घेऊ. अतिशय सुंदर अशा आपल्या ह्या थापी वड्या तयार झालेल्या आहेत. मी तुम्हाला एक तोडून दाखवते. अतिशय मऊसूत अशा झालेल्या आहेत, कुठेही गुठळ्या झालेल्या नाहीयेत. परफेक्ट प्रमाणात या थापी वड्या तयार केलेल्या आहेत. पितृपक्षात विशेषतः या केल्या जातात. तुम्ही इतर वेळी करून खाल्ल्या तरी चालू शकतात, पण पितृपक्षामध्ये याला विशेष महत्त्व आहे. तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर please like, share and subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.